आपण केलेले प्रशासकीय काम आज भरपूर तुम्ही अनुभव आहे तुम्हाला. ह्या जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या कार्यभाराबद्दल तुम्हाला काय अनुभव आला किंवा तुम्ही कसं पाहता याच्याकडे मागच्या कामकाजाबद्दल संचालकांच्या आणि चेअरमनच्या?
नमस्कार, माझं नाव संतोष दत्तात्रय मोरे. माझी जिल्हा परिषदमध्ये 24 वर्ष सेवा झाली आहे. मी या 7 ते 8 वर्षामध्ये सेवेत लागल्यापासून 6 ते 7 वेळा अर्ज दिलेला होता आणि खास करून ह्या 3 ते 4 वर्षात पंढरपूरला मी सेवेत असताना मंगळवेढ्याला बदली व्हायच्या अगोदर 3 वेळा अर्ज दिला. मी आणि विजय रणदिवे मिळून दिलेला होता. त्या आमच्याबरोबरही काही जण होते, त्यांना आमच्या पाठीमागून सभासद करण्यात आलं, त्यांना कर्जही देण्यात आलं. एक दुसरं, आमच्यासारख्या जुन्या आणि जी माणसं यांना प्रश्न विचारतात, इथं कसं का, इथं ते कसं काय, याविषयी ह्यांना अशी स्पष्ट व्यक्ती बोलणारी लोकं चालत नाही. त्यामुळं आम्हाला जाणून बुजून आमचं सभासदत्व त्यांनी आजपर्यंत स्वीकारलेलं नाही. तसेच पंढरपुरात त्यांनी गृहनिर्माण प्रकल्प करतो, अमुक करतो, हे तिथल्या संचालक आणि विद्यमान चेअरमन आणि काही इतर संघटनेच्या आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतलेला होता. पण बऱ्याच कर्मचाऱ्याकडून ते ॲडव्हान्स घेतले, घरनिर्माणचे लोकेशन दाखवण्यात आली, इथं या तिथे या, दर शनिवार रविवार कर्मचाऱ्यांना बोलवण्यात आलं, त्यांच्याकडून काही अनामत पोटी रक्कम घेण्यात आली, ती त्यांना परत केली का नाही हे ते कर्मचारी आणि ते घेणारे सांगू शकतात. आणि तो प्रकल्प आज अखेर 2011पासून आम्ही सेवेत ऐकतोय, प्रकल्प होणार आहे, हे होणार आहे. पांडुरंगाच्या पावन नगरीत जर हे असं पाप करत असतील आणि आपल्यासारख्या शासकीय कर्मचाऱ्याला जर हे फसवत असतील तर या सत्ताधारी संचालक मंडळावर सभासदांनी विश्वास ठेवायचा कसा आणि आमच्यासारख्या नवगतांनी या पतसंस्थेत सभासद व्हावं की नाही हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतोय. आणि आज आपण सर्व सभासदाचा रोष पाहता मंगळवेढा तालुक्यातून परिवर्तन पॅनलला नक्कीच इथून भरभराटीचं मतदान होणार याची मी ग्वाही देतो. नमस्कार.
बरं, आज आता आपली निवडणूक होऊ लागलेली आहे या कर्मचारी पतसंस्थेवर. तुम्हाला सभासदांना तुम्ही काय आवाहन करताय तुमच्या अनुभवावरून किंवा काय सल्ला देऊ शकताय?
सभासदांना आवाहन करतो की आपली जी मासिक पगारातून वेतनातून कपात होती ती सोसायटीनं आज अखेर तुम्हाला SMS प्रणालीद्वारे किंवा तिथल्या लिपिकाने तुम्हाला आजपर्यंत आस्थापनेला किंवा तुम्हाला विचारलं का बाबा तुमचं शेड्यूल कटिंग झालेलं आहे, इथं तुमचा जे काय शेड्यूल कटिंग झालेलं आहे त्याचं चेक इथं आलेलं नाही, ते त्याबाबत कुठलाही पाठपुरावा संचालक मंडळाने केला नाही आणि तिथल्या लिपिकांनीही केलेलं नाही. त्या आस्थापनांना विश्वासात घेतलं जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आवर्जून सांगावं लागतं, सभासदासाठी जी त्यांनी मेडिक्लेम पॉलिसी उतरली होती किंवा 2-2 हजार रुपये सभासदाचा काय काही जणांचा विरोध असताना सुद्धा त्यांना ते स्वीकृत करावं लागलं आणि त्यांना जबरदस्तीनं 2000 कपात केली. याबाबत 2000 रुपये याच्या जो कपात करण्यात आली तो कोणत्या सभासदांना फायदा झाला आहे याचा सत्ताधाऱ्यांनी एकदा सर्व सभासदाबरोबर मांडण्यात यावं आणि गेले 3-4 वर्षाचं लेखापरीक्षण यांनी विद्यमान संचालकाला सुद्धा दिलेलं नाही, त्यामुळे ते सभासदांना मिळणारच नाही याची मी तुम्हाला शाश्वती देतो. आणि जर त्यांनी लेखापरीक्षण दिलं तर त्यामधल्या ज्या उणिवा त्रुटी आहेत त्या या त्यांनी संचालक मंडळांनी पूर्ण सभासदांना मतदानाच्या आदल्या दिवशीपर्यंत सुद्धा त्यांनी मीडियामध्ये टाकाव्यात किंवा प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, या निमित्तानं मी त्यांना आवाहन करतो.
ठीक आहे, धन्यवाद.